मित्रांनो, प्रत्येक प्रोजेक्टची एक खासियत, एक स्पेशल USP असते. या प्रोजेक्टची USP आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही जर स्वामी समर्थांचे भक्त असाल तर स्वामी समर्थांचं मठ आपल्याला या कॉम्प्लेक्समध्ये पाहायला मिळेल. तसेच या कॉम्प्लेक्सपासून आपल्याला 2 ते 3 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती इंटरनॅशनल स्कूल देखील पाहायला मिळेल. पूर्ण कॉम्प्लेक्सला आपल्याला वॉल कंपाऊंड पाहायला मिळते आहे. समोर आहे बंगलो, ते पूर्ण सेल झालेले आहेत. समोर आहे स्टील प्लस 7 फ्लोअरच्या 3 बिल्डिंग, याही सेल झालेल्या आहेत. त्याच्याच बाजूला 4 टावरचं काम चालू आहे. G+7 फ्लोअरच्या बिल्डिंग असतील, त्याचं पजेशन आपल्याला नेक्स्ट इयर दिवाळीमध्ये पाहायला मिळेल. या लोकेशनपासून मेट्रो स्टेशन फक्त 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती आहे. तर या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK आणि 2 BHK असे flat पाहायला मिळणार आहेत. तर आपण 2 BHK flat पाहणार आहोत. Flat पाहण्या अगोदर समोर बिल्डिंग पाहतोय. स्टील प्लस 16 फ्लोअरची बिल्डिंग आहे ही. याचं पजेशन आपल्याला नेक्स्ट मंथमध्ये डिसेंबरमध्ये पाहायला मिळेल. बिल्डिंगचा आजूबाजूचा परिसर पाहतोय. या बिल्डिंगला देखील पूर्ण वॉल कंपाऊंड आपल्याला पाहायला मिळेल. समोर आहे ग्रँड एंट्रन्स लॉबी. नमस्कार मित्रांनो, मी भीमराव साबळे Kavya Property या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. आज आपण dombivli East ला स्टेशनपासून फक्त 3 किलोमीटर म्हणजेच ड्रायव्हिंग डिस्टन्स 10 मिनिटे एवढ्या अंतरावरती अंडर कन्स्ट्रक्शनमध्ये flat पाहत आहोत. तर समोर आपण 2 BHK flat पाहणार आहोत. या फ्लॅटचा Carpet Area 891 एवढा आपल्याला पाहायला मिळेल. समोर आहे फ्लॅटचा सुंदर आणि जबरदस्त असा लिव्हिंग रूम. पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आपण. रूममध्ये आल्यानंतर राईट साईडला आपल्याला देवघर मंदिर पाहायला मिळत आहे. पूर्ण मंदिराचा देवघराचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, कारण येणाऱ्या प्रत्येक नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन आपल्याला भेटत राहील. पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आणि वळूया आपण किचनकडे. समोर आहे 2 BHK फ्लॅटचा किचन, किचनचा एंट्रन्स. पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. किचनला आपल्याला सुंदर असं fall ceiling, double platform kitchen पाहायला मिळतोय. खूपच स्पेशियस असा किचन आहे. मित्रांनो, या लोकेशनच्या आजूबाजूला school, college, market, hospital, banks, ATM एक 5 ते 10 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती पाहायला मिळेल.
अपकमिंग मेट्रो स्टेशन या लोकेशनपासून फक्त 5 मिनिटे चालत एवढ्या अंतरावरती आहे. समोर किचनची विंडो पाहिलीच आहे. विंडोच्या बाहेर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. याला आपण ड्राय बाल्कनी देखील बोलू शकणार आहोत. पुन्हा एकदा या बाल्कनीमधून पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया आपण. समोर आहे किचनचा मेन प्लॅटफॉर्म. प्लॅटफॉर्मला आपल्याला ब्राऊन कलरच्या ग्रेनाइटचा वापर केलेला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा पूर्ण किचनचा व्ह्यू पाहूया. किचनमधून पुन्हा एकदा पूर्ण लिव्हिंग रूमचा व्ह्यू पाहूया आणि वळूया आपण लिव्हिंग रूमच्या अटॅच बाल्कनीकडे. समोर आहे लिव्हिंग रूमची विंडो. विंडोच्या बाहेर पाहिलं तर आपल्याला खूपच स्पेशियस अशी बाल्कनी पाहायला मिळते. बाल्कनीला आपल्याला वुडन फ्लोरिंगचा वापर केलेला पाहायला मिळतोय. पूर्ण बाल्कनीचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK आणि 2 BHK असे flat पाहायला मिळणार आहेत. या प्रोजेक्टमध्ये 1 BHK फ्लॅटचा जो कार्पेट Area असणार आहे 482 एवढा असणार आहे आणि या फ्लॅटसोबत आपल्याला TV wall unit, kitchen trolley, wardrobe, bed, sofa, coffee table हे ब्रँडेड आयकिया कंपनीचं फर्निचर भेटणार आहे. आणि या 1 BHK फ्लॅटची प्राईस जी असणार आहे ऑल इन्क्लुझिव्ह फक्त 44 लाख, यामध्ये सायलेंट निगोशिएबल होणार आहे. समोर आपण TV wall unit पाहतोय. समोर आहे पॅसेज Area. लेफ्ट साईडला आपल्याला पाहायला मिळेल मास्टर बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. खूपच स्पेशियस बेडरूम पाहायला मिळतोय. अटॅच बाल्कनी देखील आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, हा एक सॅम्पल flat आहे. हे दाखवण्याचं कारण असं की आपण आपला flat कशा प्रकारे तयार करू शकणार आहोत, रेडी करू शकणार आहोत. समोर आहे बेडरूमची विंडो. विंडोच्या बाहेर आपल्याला बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, या फ्लॅटचा कार्पेट Area 891 एवढा पाहायला मिळतोय आणि या फ्लॅटची प्राईस जी असणार आहे 80 लाख, यामध्ये देखील सायलेंट निगोशिएबल होईल. dombivli मध्ये आपल्याला एवढा मोठा कार्पेट आणि या किमतीमध्ये आपल्याला कुठेच भेटणार नाही. समोर आपण मास्टर वॉशरूम पाहतोय. वळूया मित्रांनो या फ्लॅटच्या कॉमन वॉशरूमकडे. थोडं पुढे गेल्यानंतर लेफ्ट साईडला आपल्याला कॉमन वॉशरूम Area पाहायला मिळेल आणि राईट साईडला आपल्याला पाहायला मिळेल तो कॉमन बेडरूम.
समोर आहे कॉमन बेडरूम. पूर्ण बेडरूमचा व्ह्यू पाहूया आपण. या बेडरूममध्ये देखील आपल्याला अटॅच बाल्कनी पाहायला मिळते. मित्रांनो, हा flat आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंट करून नक्की सांगा. हा flat आपल्याला पाहायचा असेल, व्हिजिट करायची असेल, दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. Flat तर पाहून झाला आहे. पुन्हा एकदा पूर्ण flatचा व्ह्यू पाहूया आपण. मित्रांनो, व्हिडिओ एंडपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.